हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी माझी डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि जे आठवड्यातून एकदा आपल्याला कामं करावं लागते ना, ते मला आज करायचे होते. म्हटलं चला रुटीन तुमच्यासोबत शेअर करावा आणि कोणते कामं आपल्याला आठवड्यातून एकदा करावं लागते ते पण मी तुम्हाला सांगते. म्हणजे सांगायची काही गरज नाही, सगळेच ताईन करतात, पण मी माझं पण तुम्हाला दाखवतीये. तर चला वेळ न घालवता मी पण ब्लॉगची सुरुवात करते.
तर ब्लॉगची सुरुवातच मी थोडंसं उशिरा केली होती, का तर मला ना म्हणजे बाकीचे कामं करायचे होते आणि स्वयंपाक वगैरे माझं झालं होतं, टिफिन वगैरे बनवून दिलेलंच होता मी. फक्त राजूला स्कूलमध्ये सोडायचं बाकी होतं आणि बाकीचे कामं जे मला करायचे होते आज मी ते तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. तर पहिले कपडे धुवायचे होते, ते सगळे कपडे धुवून झाले आणि त्याच्यानंतर खाली आले तर बघू शकता किचनमध्ये असं चिकटपणा येऊन जातोय. ते आपल्याला हप्त्यातून एकदा करावंच लागते किंवा दोन तीन दिवसांना करावंच लागते, नाहीतर ते खूप जास्त चिकट होतंय आणि अजून खराब होऊन जाते आणि ते चांगलं वाटत नाही. किंवा म्हणजे आपलं स्वतःचं पण घर असू द्या किंवा रेंटचं असू दे, आपण ही कामं खूप गरजेची आहेत. का तर आपल्याला पण कोणी म्हणजे आपल्या घरात ठेवतंय तर आपण व्यवस्थित ठेवायला पाहिजे ना हो. माझ्या मनाला तर तेच वाटते की आपण कोणाच्या घरात राहतोय आणि त्यानं आपल्याला ठेवलेलं आहे तर ते व्यवस्थित आपण घर ठेवायलाच पाहिजे असं माझं मन असते. आणि नेहमी मी हे कामं करत असते. कितीही मला दुसरे कामं असू द्या किंवा मी आजारी का असू ना, तरी पण मी कामं करायला कधीच म्हणजे मागं राहत नाही. मला असं वाटतंय की सगळं क्लीनच पाहिजे. तर वरती पहिले भिंती घासून घेतली आहे, त्याच्यानंतर आहे ना गॅस ओटा असतो ना ते पण मी सगळं शेगडी वगैरे काढून तर नेहमी घासतेच, पण थोडंसं चिकट होते त्याच्या खाली ते पण घासावंच लागते. आणि गॅसच्या शेगडीमध्ये पाणी जाऊ नये म्हणून त्याच्यावर मी असे प्लेटे ठेवल्या होत्या, जेणेकरून वरून आपण जर पाणी पडलं पण तर त्या शेगडीमध्ये पाणी जात नाही, नाहीतर पाणी गेल्यावर ते ब्लॉक होतात आणि मग ती व्यवस्थित चालत नाही. मग स्वयंपाक करताना एवढं प्रॉब्लेम होतोय ना, आपण चपात्या बनवतो ना तेव्हा ते लवकर म्हणजे असे भाजत नाही ना, तेव्हा आपल्याला खूप चीड येते. पण अशा छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर तसं प्रॉब्लेम होत नाही. आता शेगडी आपण डायरेक्ट अशी ओपन ठेवली किंवा असं पाणी ओतलं तर ते लगेच त्याच्या बर्नरमध्ये पाणी जाते आणि मग शेगडीचं जो बर्नर असतो तो ब्लॉक होऊन जाते, मग आपल्याला प्रॉब्लेम येतोय. पण मी तसं करत नाही, अशी प्लेटी उलटी करून ठेवते जेणेकरून त्याच्यात पाणी जातच नाही. आणि वरती भिंतीवर पाणी टाकतो ना आपण तेव्हा ना गॅसच्या ह्याच्यामध्ये पाणी जातोच, खाली पण मी ठेवू शकते तसं काय नव्हतं, पण म्हटलं जाऊ द्या इथे त्याला पण घासून घेते. म्हणजे शेगडी पण स्वच्छ मी घासून घेतली, त्याला पण मी उलटे करून पण घासून घेते जेणेकरून ती पण स्वच्छ राहते आणि खालून ती गंज धरत नाही, नाही तर लगेच ती गंज धरायला लागते आणि वेगळीच होऊन जाते. म्हणून त्यालाही स्वच्छ अशी घासून घेतली आणि किचन ओटासुद्धा आता क्लीन करायचं होतं. आता एवढं चिकट होतंय ना, जर आपण खिडकी वगैरे दरवाजा ओपन ठेवलं ना तेव्हाच होत नाही, होतंय थोडंफार, तसं काही नाही, आपण नाही पण ओपन ठेवले ठेवले पण तर होतंच, पण एवढं नाही होत. ओपन राहिल्यावर थोडंसं होतंय आणि नाही ठेवलं ना तर पूर्ण चिकट होऊन जाते, तर ते घासावंच लागते. नाही घासलं तर मग ते जास्त वाढून जाते आणि मग ते अजिबात निघत नाही. मग आपल्याला पण कंटाळा येतोय की एवढं काय चिकट झालंय ते निघत नाही, पहिलंच आहे असं तसं आपण करून सोडून देतो. पण नेहमी घासत राहिलं तसं होत नाही. मी बेसिंग असू द्या किंवा नळं असू द्या हे तर नेहमीच करते, पण हे कामं मी हप्त्यातून एकदा किंवा दोन तीन दिवसातून एकदा करते, जेणेकरून तो चिकट होत नाही, स्वच्छ दिसते, क्लीन दिसते. आणि किचनमध्ये जेवढं स्वच्छ राहणार तेवढं आपल्याला ना स्वयंपाक करायला आळस येत नाही. नाही तर खरंच तुम्ही ट्राय करून बघा, जेव्हा आपल्याला म्हणजे असं घाणेरडं किचन पडलेलं असलं ना तर स्वयंपाक करायचं किती कंटाळा येतोय. आणि जर आपण नीटनेटकं ठेवलं ना तर असं वाटतं की नाही किचनमध्ये आपण जायला पाहिजे, स्वयंपाक करायला पाहिजे. मला तर तसंच वाटतंय. ज्या दिवशी माझं किचन घाण राहिलं ना, म्हणजे जास्त पाहुणे राहिले किंवा कोणी आलं तर एवढं पसारा होतोय ना तर नकोच वाटतंय. पण आपण जर त्याला क्लीन ठेवलं ना तर आपल्याला कधीच कंटाळा येणार नाही. आणि आपल्याला हे कामं करायचंच आहे तर त्याचं कसलं कंटाळा का आता हा म्हणजे आज मला असं वाटतंय की जे काम आपल्याला करायचं आहे ना त्याला हसून खेळून करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण आळस येत नाही, असं वाटत नाही की आपल्यालाच करायचं आहे बाबा असं तसं. तर मी तसं कधीच करत नाही. मस्त गाणे लावते आणि स्वयंपाकसुद्धा करून घेते. मला असं कधीच असं वाटत नाही की स्वयंपाक करू नये, की बाहेरूनच आपण जेवून येऊया किंवा बाहेरूनच आणूया, तसं काहीच नाही मला कधी वाटत. डायरेक्ट मी न किचनमध्ये जाते आणि बनवते. नाहीतर नेहमी हे मला म्हणतात की तुला बाहेरचं काही आणायचं असेल तर आणू शकतो आपण. तर मीच नाही म्हणते का तर घरात पण करायला किंवा काहीतरी आपल्याला नवीन शिकायला भेटते, नवीन पण आपल्याला काहीतरी बनवायचं असतं तर. तर अशाच पद्धतीने मी नेहमी माझे कामं करते आणि मला कधीच आळस येत नाही. त्याच्यानंतर आहे ना हा मंदिर आता मला ना क्लीन करायचं होतं. आता मी ना तुम्ही म्हणणार की मंदिर एका जागेवर ठेवल्यावर परत उचलू नये, पण मला असं वाटतंय की म्हणजे आठवड्यातून एकदा सगळं स्वच्छ करायला पाहिजे. का तर म्हणजे आपण जिथं ठेवतोय ना तिथे धूळ होऊन जाते किंवा वरती पण खूप जास्त धूळ बसते किंवा चौरंगवर पण भरपूर अशी धूळ बसून जाते. मग असं वाटतंय की एकदम स्वच्छ केलं तेव्हा छान वाटेल आणि क्लीन झालं की देवपूजा करायला पण किंवा मंदिरात आपले देव एवढे छान दिसतात ना, खरंच खूप छान वाटते. आणि मला असं वाटतं की असं मंदिर वगैरे क्लीन करायलाच पाहिजे. आता तुम्हाला काय वाटते नक्कीच मला सांगा की मंदिर उचलायला पाहिजे की नकोय. मला ना म्हणजे मी ऐकलेलं आहे की मंदिर एका जागेवर उचलू नये, सारखं देव इकडे तिकडे करू नये. तसं मी करत नाही, पण क्लीन करायला मला असं आवडतंय आणि स्वच्छ केल्याशिवाय मला जमत नाही, असं माझा प्रॉब्लेम आहे. तर असं इथं मंदिर स्वच्छ केलं, चौरंग जो खूप असा खराब झाला होता म्हणजे धूळ वगैरे बसली होती तेही स्वच्छ केलं. आणि त्याच्यानंतर आता मला मंदिर वरती ठेवायचं होतं. मंदिर वरती नाही तर थोडंसं म्हणजे माझ्याकडे एक बॉक्स होता त्याच्यावर मी ठेवणार होते. व्हाईट कलरचं कापड तर माझ्याकडे होताच आणि तो छान आहे म्हणजे कोराच होता, मी कधी यूज केलं नाही म्हणून मी ते पण ठेवलं. आणि खाली मी माझं मंदिर खूप छान वाटायचं, पण कसं व्हायचं माहिती का, सारखं मी झाडू मारायची ना तर देवाच्या म्हणजे अंगावर सगळी धूळ वगैरे किंवा म्हणजे कसं तरी मला माझ्या मनाला चांगलं वाटत नव्हतं, म्हणून मी वरती ठेवलं थोडंसं. खाली असलं ना तर मग जमतच नाही असं वाटत होतं मला, म्हणून मी थोडंसं वरती केलं, जास्त नाही. मी बसून पण पूजा करू शकते म्हणून मी वरतीच ठेवलं आहे. तर म्हटलं असो, वरती छान दिसत होता आणि जेव्हा आपल्याला झाडू मारायचं असलं किंवा आपण जेवण वगैरे पण केलं किचनमध्ये तरी काय हरकत नाही. नाहीतर देवासमोर असं डायरेक्ट बसून जेवण करणं बोललं आहे किंवा काही पण आपण नॉनव्हेज वगैरे आणतोय ते दूध बसणं बोललं आहे, तर मला असं अजिबात नाही जमत होतं, म्हणून मी वरती ठेवलं आहे. आणि वरती खरंच एकच नंबर दिसत होतं. जे काही देव होते ना त्याला स्वच्छ असं म्हणजे पितांबरीने घासून घेतले आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आता लावायचे होते मंदिरात, ते व्यवस्थित लावून घेतले. आणि राहिले होते आता बाकीचे कामं. तर राजवीर गेला होता स्कूलमध्ये, त्याला मधात मी सोडून आली. ती क्लिप काही घेतली नाही. आता नेहमी मी तुम्हाला दाखवत बसते की मी माझ्या मुलाला सोडते आणते, हेच तुम्हाला दाखवते, पण आज ते काही दाखवलं नाही. त्याला सोडून आले आणि त्याच्यानंतर हे कामं राहिले होते, म्हणजे राहिले नव्हते, सगळं मी आवरून घेते सकाळचं, पण परत तो ना म्हणजे ट्युशनमधून येतोय ना, त्याचे बुक्स वगैरे तो भरतोय ना, तर इकडे तिकडे होतंय, तर तेच मला व्यवस्थित करायचं असतं. पण बेडरूम माझं राहिलं होतं मात्र हे क्लीन करायचंच राहिलं सकाळपासून. म्हटलं चला याला हे आवरून घेते. आता सगळे व्यवस्थित करणं बोललंय ना तर थोडंसं वेळ आपल्याला लागतंय, पण घरात आहे ना एक वेगळीच रोनक असते किंवा घरात आपण आवरून ठेवलंय ना तर मस्तच वाटते. दुपारचं तर मला असं वाटते की मी खरंच खूप छान घर ठेवते, स्वतःच वाटते बरं का एखाद्या वेळेस, का तर म्हणजे सगळं क्लीन दिसतंय, नेटकं दिसतंय, तर कामं करायला पण कंटाळा येत नाही. आणि ज्या टायमाला जो काम करायचं ना ते करून घेते, जेणेकरून आहे ना माझं काम पण जास्त वाढत नाही आणि लवकर होऊन जाते. तर इथं बेडरूम पण क्लीन केलं, सगळं स्वच्छ आता झाडून घ्यायचं होतं. म्हणजे डबल आपलं दिवसभर झाडू मारणं चालूच असते, तर सकाळचं तर झालेलंच असतं, पण हे दुपारचं पण हे कामं मी करून घेते, जेणेकरून जास्त राडा संध्याकाळचं नको आहे आणि स्वच्छ नेटकं आपलं घर दिसणार म्हणून. तर इथे म्हटलं चला एकदाच आता झाडू मारून घेते, बाकीचे कामं राहिलेले फक्त आता लादी पुसायची होती आणि दुसरे कामं राहिले होते थोडेसे ते करायचे होते, पण बाकीचं काही राहिलं नाही. तर इथे लगेच मी सगळं झाडू मारून घेतलं. त्याच्यानंतर ही चटई नेहमी ना मी बेडच्या खाली ठेवते, जेणेकरून थंड लागायला नको आहे पायाला. कसं लगेच थंडीमध्ये ना पायाला थंड लागलं की मला म्हणजे असं वेगळंच मुंग्या वगैरे येतात, म्हणून मी कधीच असं खाली ठेवत नाही. नाहीतर शूज वगैरे घालते मी घरात, माझ्याकडे आहे एक जोड, तर मी नेहमी घरातच ठेवते. तर हे सगळे कामं झाले होते, म्हटलं चला आता हे पण काम माझं खूप महत्त्वाचं असतं, तर ते पण मला करायचं असतं. मी काय करते माहिती का, जेवढं आपल्याला एका हप्त्याचं लसूण लागतं ना तेवढं नेसून ठेवते आणि शेंगा वगैरे असतात ना ते पण मी फोडून ठेवते. आता तुमचे राशनचे असले शेंगदाणे वगैरे तर आपल्याला काही वाटत नाही, आपण एकदम म्हणजे भाजून वगैरे ठेवू शकतो. पण आमचं तसं नाही, गावाकडून शेंगा वगैरे आणतोय ना तर त्याला फोडून ठेवावं लागते आणि एका हप्त्याला जेवढी लागते ना तेवढीच मी फोडते, जेणेकरून ते खराब होत नाही आणि व्यवस्थित पण राहतात. त्याच्यानंतर झाली होती आता संध्याकाळ. राजूलासुद्धा मी स्कूलमधून घेऊन आले होते. आता करायचं होतं संध्याकाळचं स्वयंपाक मला, पण त्याच्यामध्ये माझ्या बाळाचं असं काहीतरी चालतंय. स्वयंपाकाला लागले की मम्मी माझं ओरल घे आणि आत्ताच घे, नंतर नकोय, असं त्याचं चालतंय. आणि लेकरासाठी आपल्याला वेळ काढावंच लागते. आपण जर बोलले त्याला की जा नको नंतर करूया, तर ते लागतात मोबाईल टी व्ही बघायला आणि नंतर ते करत पण नाही. म्हणून मी ना दोन्ही कामं करते, स्वयंपाकसुद्धा माझं चालतंय आणि त्यालाही सांगते काहीतरी, त्याला जे जमत नसेल किंवा ओरल त्याचं घ्यायचं असलं तर ते घेते. त्याचे पप्पा पण त्याचं घेतात, तसं काय नाही, पण कसं लवकर आम्ही दोघंच घरी राहतोय आणि ते उशिरा येतं तर त्याला वेळ भेटत नाही, दिवसभर ते थकून जातात आणि मग कुठं डोकं लावत बसायचं. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आपणच थोडंफार घेतलं की मग होऊन जातंय. आणि त्याचं कसं असतं, थोड्या मिनटं अभ्यास करतोय, त्याच्यानंतर त्याला खाली खेळायला जायचं असतं आणि लेकरूला खेळणं पण खूप गरजेचं असतं, का तर त्याचं पण थोडंफार मनोरंजन पाहिजेच नवं, म्हणून थोडंच मिनटं तो अभ्यास करतो. म्हणजे एक तास मी त्याला बसवते आणि त्याच्यानंतर त्याला खाली सोडते, तर तो खेळून येतोय खालून, मग तोपर्यंत माझा स्वयंपाकसुद्धा होतोय आणि सगळे कामं पण होऊन जातात घरातले, म्हणून त्याला ना मी एका तासासाठी सोडते. तिथं कणिक मळून झालं, त्याच्यानंतर म्हटलं चला आता दिवा लावून घेते. दिवस माळलाच होता आणि राहिली होती आता भाजीची तयारी करायची. तर मला काळ्या मसाल्याची भाजी करायची होती. नेहमी ना ग्रेव्हीची भाजी खाऊन किंवा शेंगदाण्याची भाजी खाऊन कंटाळल्यासारखं वाटते, किंवा म्हणजे असं काळ्या मसाल्याचं केलं ना आपण, हरभऱ्याची डाळ खोबरं हे वाटून केलं ना तर वेगळं लागतं एखाद्या दिवशी द्यायला आणि आवडीनं ते खातात, म्हणून मी अशा पद्धतीनं भाजी नेहमी करत राहते. आणि टोमॅटो कोथिंबीर मी हे दुसऱ्या भाजीसाठी कट करत होते, का आता सुकी भाजी तर द्यायला पाहिजेच असते, मग ते मी करत होते. आणि काळ्या मसाल्याची जे काही करायची होती ते सगळं काही काढून ठेवलं होतं. कांदा भाजून मी भाजी करते तर खरंच खूप छान लागते. आणि माणसं घरी आले ना तर आपली हेच कामं असतात. माझं तर असंच असते, तुमचं कसं आहे नक्कीच मला सांगा. ते आले घरी की दिवसभर काय घडामोडी झाली ते मी सांगत बसणार, असं झालं तसं झालं. ते क कोणती एखादी गोष्टी असते ना तर ऐकतात, कोणते ऐकत पण नाही, हू हू करून देतात मला. नंतर मलाच हसू येते की आपण दिवसभर तर त्याच्याकडे सांगत बसतोय तर ते तसंच करणार की आपल्याला. पण असं वाटतंय ना हो, आपल्या मनातलं पण शेअर करायला पाहिजे, असं झालं तसं झालं, हे झालं ते झालं. माझं हेच चालतंय खरंच. नंतर मला चांगलं वाटत नाही का आता ते दिवसभर कामं करून येतात, आपली बडबड वेगळी असते. तर काय हरकत नाही, ते पण ऐकून घेतात आणि ते मला हो नाही असं काहीतरी सांगतात. तर तेवढंच सांगून आपल्याला जर समाधान वाटतंय ना तर मला सांगूशी वाटतंय आणि ते पण ऐकतात बरं का, तसं काही नाही. त्याच्यानंतर आहे ना स्वयंपाकसुद्धा सगळं झालं होतं, आता जेवायचं होतं, जेवण केलं आणि सकाळची तयारीसुद्धा मला करून ठेवावं लागते.
तर सगळे कामं माझे झाले, जेवण वगैरे सुद्धा आमचं करून झालेलं आहे. तर आता ब्लॉग शेअर मी इथंच करते, भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.